नमस्कार. आज दिनांक बारा फेब्रुवारी गुरुवार. आजचा दिवस तुमच्यासाठी कसा असेल, कोणती वेळ आज उपयोगी आहे आणि कोणत्या वेळी सावध राहणं गरजेचं आहे, आजचं पंचांग नीट ऐका. आज ज्यांचा वाढदिवस किंवा लग्नाचा वाढदिवस आहे त्या सर्वांना मनापासून हार्दिक शुभेच्छा. तुमचा आजचा दिवस मंगलमय जावो. आणि जर तुम्हाला असेच संकेत नियमितपणे मिळावेत असं वाटत असेल तर Amogh Channel ला सबस्क्राईब करायला विसरू नका. आज कृष्ण पक्ष दशमी तिथी आहे आणि ती दुपारी बारा वाजून एकवीस मिनिटांपर्यंत आहे. आजचं नक्षत्र ज्येष्ठा असून ते दुपारी एक वाजून तेहतीस मिनिटांपर्यंत आहे. आज हर्षण योग आहे जो रात्री तीन वाजेपर्यंत आहे. आज चंद्र वृश्चिक राशीत आहे आणि फाल्गुन महिना आहे. आजचा सूर्योदय सकाळी सात वाजून पाच मिनिटांनी आणि सूर्यास्त सायंकाळी सहा वाजून चार मिनिटांनी होईल. आज गुरुवार आहे. आजचा शकसंवत एकोणीसशे सत्तेचाळीस विश्वावसू आणि विक्रम संवत दोन हजार ब्याऐंशी आहे. आज राहुकाळ दुपारी एक वाजून सत्तावन्न मिनिटांपासून ते तीन वाजून एकोणीस मिनिटांपर्यंत आहे. या काळात नवीन काम सुरू करणं टाळा. आज अभिजीत मुहूर्त दुपारी बारा वाजून तेरा मिनिटांपासून ते बारा वाजून छप्पन्न मिनिटांपर्यंत आहे. हा शुभ काळ मर्यादित वेळेसाठीच आहे, त्यामुळे त्या वेळेत महत्त्वाची कामे पूर्ण करण्याचा प्रयत्न करा. आज गुरुवार असल्यामुळे भगवान विष्णूचे स्मरण करा आणि पिवळ्या फुलांचा किंवा हरभऱ्याच्या डाळीचा नैवेद्य अर्पण करा. विष्णुपूजेचा हा उपाय आजच करा, कारण गुरुवारी मिळणारी ही फळे इतर दिवशी मिळत नाहीत. वेळ निघून जाण्यापूर्वी ही सेवा नक्की पूर्ण करा. अनेक जण हा उपाय दुर्लक्ष करतात, पण नियमित केल्यावर फरक स्वतः जाणवतो. तुमच्या राशीत आज काय बदल होणार आहेत? सकाळी सहा वाजताचा राशी भविष्याचा व्हिडिओ मिस केलात तर महत्त्वाची संधी गमावू शकता. आजचं संपूर्ण राशी भविष्य सकाळी सहा वाजता Amogh Channel वर प्रसारित होतं, नक्की पहा. पुढच्या दिवशी पुन्हा भेटूया Amogh Channel वर सकाळी सात वाजता.